नमस्कार मित्रांनो, मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर. आपण बघत आहात आवाज आमचा व तुमचा. ही माझी कपाशी आहे. कशी दिसते, हिची क्वालिटी कशी दिसते तर सांगा. हिच्यावर कालच औषध फवारणी केलेली आहे आणि कोणते कोणते औषधं फवारले हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, सदस्य व्हा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हे चॅनल तुमच्यामुळं जास्तीत जास्त ग्रोथ होणार आहे. आज मी तुम्हाला कोणते मित्रांनो, आपण ही जी कपाशी बघत आहात हा माझा एक एकरचा प्लॉट आहे आणि हे राशीची सातशे एकोणसाठ ही जात आहे आणि याच्यावर याच्या या कपाशीला खताचा डोस जो आहे तो आत्तापर्यंत आपण दहा सव्वीस सव्वीस दोन बॅग, नंतर बारा बत्तीस सोळा एक बॅग, एक युरिया प्लस सूक्ष्म जे घटक असतात सल्फर, जस, मोलिब्डेनम, कॉपर हे सगळे जे सोळा मूलद्रव्य असतात त्यातले सात आठ मूलद्रव्याची एक दहा किलोची बॅग ला दिलेली आहे. आणि तर याची लागवड म्हणजे दहा ते अकरा जूनची आहे, दहा अकरा जूनची लागवड आहे. आणि हिला आत्तापर्यंत फक्त एक वेळेस उलाला या औषधाची फवारणी केली होती आणि तीन वखरपाळ्या दिलेल्या आहे. तर आत्ता उद्या अमावस्या आहे आणि पावसाळी वातावरण चालू होतं, तर आत्तापर्यंत काही रोगराई त्याच्यावर नव्हती, परंतु आत्ता काही दिवसापासून एक आठ दहा दिवसांपासून पाऊस असल्यामुळं ते जे पानं आहे तर मला मी दाखवतो बघा. हां, हे असं वाकडे पानं झालेले आहे काही असे डावण्यासारखे. तर कशामुळं तर असे खालून जे दिसते हे डाग, हे पानं चाटलेले आहे.
हे असे असे हे बघा, हे पान तुम्हाला आत्ता क्लिअर दिसन. अगदी हे इथं असे थ्रिप्सना जे इथं हे पोपटी किडे हे जे इथं इथला रस शोषण केल्यामुळं असे पानाचे डवणे तयार व्हायला लागले होते आणि म्हणून मग मी फवारणी क करण्याचं ठरवलं. तर मी जे औषध फवारणी केलेली आहे हे आहे इमेक्टिन बेंझॉल एक पॉईंट पाच टक्के व फिप्रॉनिल तीन पॉईंट पाच टक्के याचं कॉम्बिनेशन आहे आणि हे आंतरप्रवाही अधिक स्पर्शवीस दोन्ही एकत्र आहे आणि त्याच्यामुळं आळाई, थ्रिप्स, पुन्हा पांढरी माशी, मावा, तुडतुडे या सगळ्यांचा बंदोबस्त व्हावा या उद्देशाने औषध फवारलेलं आहे. दुसरं जे आहे त्याच्यामध्ये आमच्याकडं उलाला उरलेलं होतं फ्लोनिकॅमिड नावाचं पन्नास टक्के <clears throat> फ्लोनिकॅमिड नावाचं पन्नास टक्के प्रवाही हे उलाला आहे आणि हे सुद्धा त्याच्यामध्ये एकत्र केलेलं आहे. त्याच्यानंतर आता सध्या पावसाळी वातावरण असल्यामुळं अँट्राकॉल नावाचं बुरशीनाशक बायर कंपनीचं हेही त्याच्यात फवारलेलं आहे आणि हे आहे पाचशे ग्रॅम. त्याच्यासोबतच हे चोवीस कॅरेट, चोवीस कॅरेट म्हणजे याच्यामध्ये काय काय घटक आहे बघा. तर याच्यामध्ये आहे जिब्रेलिक ॲसिड, पुन्हा समुद्री घासपात, एम्प्लिफायर ट्विन, विलायक असे अनेक घटक मिळून हे जे आहे तर हे फुलं पाते जास्तीचं लागावं या उद्देशानं हेही पाचशे मिली आहे. आणि त्याच्यासोबत आता सध्या कपाशीची वाढ तीन फुटापासून तर साडेचार फुटापर्यंत झालेली आहे. त्याच्यामुळं वाढरोधक मारावं म्हणून बाहेरचंच बाहेर कंपनीचंच इग्नट्स नावाचं हे वाढरोधक मारलेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे घटक आहे. सायक्लॉनिलाइड दोन पॉईंट दहा टक्के, मेपिक्वाट क्लोराईड आठ पॉईंट चार टक्के, पुन्हा सहयोगी पदार्थ आहे त्याच्यामध्ये, असं करून शंभर टक्के त्याचं रासायनिक मिश्रण दाखवलेलं आहे. अशा पद्धतीनं हे सगळं कॉम्बिनेशन करून फवारणी केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल सांगा. मी काही असा मोठा कृषी तज्ज्ञ नाही, पण माहितीचे आदानप्रदान व्हावी, एकमेक ज्ञान हे एकमेकांना दिल्यानं वाढत असतं, त्याच्यामध्ये घट होत नाही. म्हणून आपण माहिती कशी वाटली कमेंट करा, कमेंट करून सांगा, पण कमेंट मात्र सकारात्मक करा, नाहीतर काही महाशय शिव्या देतात, काय काय बोलतात, ज्याला पटत नसलं त्यांना ऐकायचं नाही. परंतु एकमेकाला काहीतरी उद्देशून बोलणं, बोलून काही फायदा होत नाही. तर धन्यवाद, आपण हे चॅनल पाहिलं त्याबद्दल धन्यवाद. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलचे सदस्य व्हा, चॅनलला लाईक करा. धन्यवाद.